<clears throat> नमस्कार मित्रांनो, माझं नाव Manish Balekar आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघताय कसला जोराचा पाऊस आलाय आणि आता मी ह्या झाडाखालती उभा आहे, पण पावसाचं थोडी इंटेन्सिटी कमी लागते मला, एवढा जोरामध्ये पाऊस नाही लागत आहे. पण झाडांचा आधार ना खूप महत्त्वाचा आहे. बघितलात पावसाच्या ज्या तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, हवेमध्ये ना पावसाचे पूर्ण थेंबे थेंबे आणि ज्या प्रकारे हवा जोरजोरात वाहते त्यानुसार ते पाणी ना हवेच्या दिशेने वाहते ना, ते खूप भारी वाटते बघायला. आणि पाऊसही जोरामध्ये आलाय. वरती बघा आकाशामध्ये अशी घार उडते, काय किती किती भारी आहे ना यार हे नजारा. कसं म्हणजे एक वेगळी थेरपी एक प्रकारची भेटते आपल्याला मनातून. ज्या पण त्या मनामध्ये आपल्या हे असतात, विचार असतात, विडंबना असतात, त्या सर्व एकदम अशा निघून जातात. एकदा आपण <clears throat> जगापासून, डेलीच्या लाईफपासून एक डिस्कनेक्ट होऊन एका पॉझिटिव्हिटीकडे आपण एक थोडं पाऊल टाकतो आणि ते खूप गरजेचं आहे. Because आत्ताच्या सध्याच्या जीवनामध्ये ना काय झालं आहे, आपण नेहमीच्या कामधंद्यामध्ये एवढं गुंतलो, एवढं गुंतलो आणि त्यामुळे आपल्यामध्ये ना एवढ्या निगेटिव्हिटीज, एवढ्या निगेटिव्ह थॉट्स आपल्यामध्ये पसरलेत की आपण ह्या सर्व गोष्टींकडे लक्षच देत नाही. कारण आपला माणसाचा जन्म हा फक्त काम, काम आणि काम करण्यासाठी नाही बनला आहे, तर काही गोष्टी अनुभवण्यासाठी पण गरजेचं, अनुभवल्या पण गेल्या पाहिजेत. सो आपण <clears throat> वेळ काढून कधी ना कधी अशा ठिकाणी यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक वेगळा अनुभव भेटेल आणि आपलं आयुष्याचा जो ताण आहे ना तो थोडा कमी होईल. आपण चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह फील करू आणि चांगलं कामही करू. सो बघा, मी आता आलो आहे आपल्या bhatwadi च्या डोंगरावरती आणि इकडचं काही असं दृश्य आहे. एवढी इथे म्हणजे झाडं झुडपं खूप छान आहे. म्हणजे कमीत कमी हा एवढासा भाग तरी मुंबईमध्ये वाचला आहे अजूनपर्यंत तरी, जंगलाचा भाग, ज्यामध्ये निसर्गाची हानी अजूनपर्यंत झाली नाही आहे. पण हळूहळू हळूहळू bhatwadi मध्ये डोंगरावरती झोपडपट्ट्यांचं प्रमाण वाढते, हळूहळू अतिक्रमणं वाढत आहेत आणि इथली झाडं झुडपं कापली जात आहेत आणि इथे इथं हळूहळू माणसं राहायला वाढत चाललेत, राहायला लागलेत. सो कुठे ना कुठेतरी आपल्याला हे थांबवलं पाहिजे, कारण मुंबईमध्ये कुठेच बघायला गेलं तरी कुठे आपल्याला झाडं झुडपं भेटणार नाही. रस्त्याच्या बाजूला ती शोची झाडं, त्याच्याशिवाय आपल्याला दुसरी कुठे झाडं भेटणार नाही. सो आपल्याला ह्या निसर्गाला आत्ता तरी जपलं पाहिजे. खूप नुकसान झाले, खूप वेळ गेला आहे, पण आता जे उरलं आहे त्याच्याकडे आपण ध्यान दिलं पाहिजे. आणि बघता आपल्यासमोर किती सुंदर अशी वाट आहे ना, बाजूला पूर्ण गावची आठवण येते, कोकणातल्या आपल्या पायवाटीची आठवण आली. समोरनं पोरं येतात, संडेला फिरायला आलेत.
बघा काय सुंदर नजारा आहे ना, किती घनदाट जंगलसारखं आहे. आणि अशा जंगलामध्ये फिरायची इच्छाच म्हणजे एक वेगळीच आहे मजा. इकडे अशी दगडं, ह्या झाडी झुडपं, म्हणजे थोडं अशा ठिकाणी आलं पाहिजे आपण, जेणेकरून काय आपल्याला मनाला एक पॉझिटिव्हिटी भेटते, पूर्ण कोकण वाटते. सो तुम्ही कधी ना कधीतरी जवळपास राहत असाल, ghatkopar ला, पवईला, कांजूरमार्ग किंवा विक्रोळी अशा कुठल्याही ठिकाणी राहत असाल ना, तर प्लीज एकदा ह्या ठिकाणी bhatwadi च्या ह्या डोंगरावरती व्हिजिट करा. काय ना संडेला यायचं, मस्त आरामात ट्रेक करायचा, छोटासा ट्रेक होईल तुमचा, चांगला तुम्हाला पॉझिटिव्ह फील कराल, चांगल्या वाईब्स भेटेल, एक चांगलं स्वच्छ वातावरण भेटेल तुम्हाला. नेहमीच्या वातावरणामधून तुम्हाला काहीतरी ब्रेक भेटेल, एक काहीतरी वेगळं करायला, वेगळं काहीतरी असं करायला भेटेल, जेणेकरून काय होईल, तुमची इतर कामं करण्यामध्ये एक चांगली एनर्जी वाढेल. सो मला असं वाटतं की तुम्ही एकदा व्हिजिट नक्की करा. आणि मी आता एकटा चाललो आहे, because एकट्यामध्ये फील करणं, मित्रांमध्ये ऑब्व्हियसली मित्रांमध्ये येण्यात मजा येते, पण जर nature ला फील करायचं असेल ना तर एकट्यामध्येच मला असं वाटतं की फील करावं. कारण मित्रांमध्ये कसं आपण एक हा जोक मारतो, तो जोक, त्याच्यामध्ये आपल्याला मजा मस्तीमध्ये टाईम निघून जातो. पण खरंच त्या nature ला जर अनुभवायचं असेल ना तर सिंगल येऊन अनुभवायला खूप गरजेचं आहे. सो नक्की एकदा व्हिजिट करा. भेटूया, बाय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि लवकरच आपला एक नवीन व्हिडिओ येणार आहे, तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.